जय शिवराय मित्रांनो, आज मी माझा पहिला लॉंग व्हिडिओ घेऊन आलोय. यात मी माझा मेहनतीचा संपूर्ण दिवस. चला तर मग सुरुवात करूया माझ्या संडे रुटीनला. आज रविवार आहे पण सुट्टी नाही. सकाळी डोळे उघडले आणि एकच गोष्ट मनात होती, आजही मेहनत करायची, कारण माझ्या स्वप्नाचा रस्ता सुट्टी नाही. मी फक्त एक साधा मुलगा आहे, पण माझ्याकडे एक मोठी जिद्द आहे. सकाळचा पाऊस असो, रविवार असो, व्यायाम चुकवायचा नाही. माझं एक स्वप्न आहे स्कॉलरशिप परीक्षेत टॉप करणं. म्हणून मी रोज थोडा थोडा शिकतो. ही फक्त सवय नाही, हा भविष्याचा पाया आहे. या प्रवासात मी एकटाच आहे असे वाटतं, पण कधी कधी नशीबच, आईची साथ, बाबांचा आशीर्वाद हेच माझं बळ आहे. हे फक्त व्हिडिओ नाही, ही माझी कथा आहे एक सामान्य मुलाची, ज्याला तुमची साथ हवी आहे. चला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.